पाचशे,
पाचशे, सहाशे, सातशे, आठशे, नऊशे, एक हजार रुपये, पंचवीस रुपये, अकराशे रुपये, अकराशे रुपये, अकराशे रुपये, अकराशे,
आठशे, मान पंचवीस, पन्नास, हॅलो,
डबल एक
अकराशे रुपये डबल एच कर रे.
शाबास.
दोनशे, तीनशे, साडेतीनशे, चारशे, चारशे रुपये अरे दोनशे,
आर
साडेपाचशे,
तीनशे, पाचशे रुपये, पाचशे, सहाशे रुपये, सहाशे रुपये कर रे डबल एस.
सहाशे डबल एच.
दोनशे, तीनशे,
हे थांबा, हे पुढे बरं.
चारशे, पाचशे,
साडेतीनशे, चारशे, सव्वा चार, साडेचार, पाचशे, सव्वा पाच, सहाशे, सव्वा सहाशे रुपये,
सात आठ
आर
सव्वा साडेसहाशे रुपये हर पाचशे, सहाशे,
आणि सातशे,
सातशे साडे
सातशे, सव्वा सातशे, साडेसातशे, आठशे रुपये, आठशे रुपये जी आर कर रे.
आठशे,
तीनशे, चारशे, पाचशे, हजार,
हजार,
बाराशे तेरा
अकराशे, बाराशे, साडेबाराशे, तेरा, साडेतेरा,
सव्वा तेरा,
चौदा
चौदा, चौदा, साडे चौदा, पंधरा,
साडे तेरा, चौदा, सव्वा चौदा,
पंधराशे सोळा
सव्वा पंधरा, साडे पंधरा, सोळाशे रुपये,
सोळा, पंचवीस,
सव्वा साडे सतराशे
सव्वा सोळा, साडे सोळाशे रुपये, सतराशे रुपये,
सतरा, पंचवीस,
पंचवीस पन्नास
पंचवीस, पन्नास,
पन्नास,
मांडा अठरा
अठराशे रुपये, अठराशे रुपये एच आर कर रे.
आठ बाल,
मांडा भाव भाव
एक हजार अठराशे रुपये, अठरा, एकोणीसशे, दोन हजार रुपये,
एकोणीस पंचवीस
पंचवीस,
एकवीसशे, साडे एकवीसशे,
बावीस
बावीस, सव्वा बावीस,
बावीसशे रुपये, सव्वा बावीसशे, साडे बावीसशे,
तेवीस
तेवीस,
तेवीसशे रुपये, साडे तेवीसशे,
सव्वा
साडे
चोवीसशे रुपये, चोवीसशे रुपये जी आर कर रे. एक हजार अकरा, बारा, तेरा,
चौदा
चौदाशे,
चौदाशे रुपये, चौदा, साडे चौदाशे रुपये मान रे.
साडे
एच एक हजार पाचशे रुपये, सहाशे रुपये,
पाचशे सातशे
सातशे,
सातशे रुपये कर रे एच आर,
एक हजार
बारा, अकराशे,
सहाशे, एक हजार रुपये, अकराशे रुपये, बाराशे रुपये,
मांडा बाराशे
पंचवीस,
बाराशे पंचवीस रुपये, तेराशे रुपये, तेराशे
तेराशे
पंचवीस
रुपये, तेराशे पंचवीस रुपये, तेराशे पन्नास रुपये, तेराशे
पन्नास.
द्या त्यांना.
पन्नास रुपये एच के कर रे.